एम्पिड engineers O P C private limited Mumbai यांचा फुल स्टॅक डेटासायन्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोर्स लवकरच सावंतवाडीत सुरू केला जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी इथं संगणकशास्त्र आणि माहिती तंत्रज्ञान विभागाच्या वतीनं बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी दिली आहे.
नमस्कार. आज इथं एस पी के कॉलेजमध्ये आपण अ, पत्रकार परिषद घेतोय. त्यानिमित्ताने एक दोन कोर्सेस आपण नवीन चालू केलेले आहे. एस पी के लॉ कॉलेजनी एक कोर्स चालू केलेला आहे आणि आपलं श्री पंचम खेमराज महाविद्यालयानी एक सर्टिफिकेट कोर्स पण चालू केलेला आहे. तर पहिलं मी विषय आपलं लॉ कॉलेजचं मानतो. तर एस पी के लॉ कॉलेजला आता एल एल एमची परवानगी भेटलेली आहे आणि ह्या वर्षीपासून आपण चालू करणार आहे. तर त्याची माहिती अ, आपले प्रिन्सिपल नंतर देतीलच, त्याचं पुढचं प्रक्रिया काय आहे. त्याच्याऐवजी आपण एक कोर्स, नवीन कोर्स चालू केलेला आहे ए आयचा. तो एक सप्टेंबरपासून चालू होणार आहे आणि एक कंपनी आहे अ, आपली मुंबईची फुल स्टॅक म्हणून, त्यांच्यासोबत ते आपलं टायअप आहे. त्याचं पण पुढचं डिटेल काय असतील अ, भारमल सर त्याला आपल्याला सांगतील की आपलं कुठलं संस्था आपलं काम करते, त्याची काय फी स्ट्रक्चर असेल, कुठले स्टुडंट्स एलिजिबल असतील त्याच्यासाठी. तर ते म्हणजे आपलं ए आयचं कोर्स मेनली आपण चालू केलं आहे, ते सगळे मुलांसाठी ओपन आहे, म्हणजे बारावी झाल्यानंतरच्या मुलांसाठी ओपन आहे. पण सध्याच्या अ, ते आपण लिमिट नुसतं शंभर मुलांसाठी ठेवलेलं आहे आणि फर्स्ट प्रेफरन्स आपण आपले कम्प्युटर सायन्स आणि I T मुलांसाठी देणार आहे. कशाला त्याचं त्यांना तो थोडं ज्ञान आहे त्याच्याबद्दल आणि त्याला त्यांना बेनिफिशियल होईल जॉब ऑपॉर्च्युनिटीसाठी. तर त्या अनुषंगाने आपण ते चालू केलेलं आहे. इथलं ह्या भागात आपला सिंधुदुर्ग असेल आणि इथं कुठं असे courses, technological related courses, short courses नाही आहे आणि ते मुंबई, पुण्या मोठ्या शहरा भागामध्ये आहे, पण तिथं भरपूर अ, किमती किमती म्हणून आहे आणि भरपूर एक्सपेन्सिव्ह आहे ते कोर्सेस. तर एक संस्था, अ, मानू कुठलं संस्था आहे, कुठलं M M P S C engineering म्हणून ते एक संस्था आहे, ती आपल्याला मदत करते आणि ते कोर्सेस आपल्याला किती स्वस्त ह्या भागात, ग्रामीण भागामध्ये आपण करू शकतो. कशाला दोन अडीच लाख मुलांना भरायला, इथल्या आपल्या मुलांना भरायला भरपूर अवघड होते. तर ते कमीत कमी आपण किती करून आपण इथं कर केलेलं आहे, तर त्या अ, अनुषंगाने आपल्या मुलांना त्याचा लाभ मिळेल, तर त्याच्यावरती आपण काम करतोय.
सर्वांगीण विकासासाठी संस्थेने जे काही कोर्सेस नवीन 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 कोर्सेस सुरू केलेले आहेत, त्यापैकी एक ॲडिशनल कोर्स ह्या वर्षीपासून आपण सुरू करतो आहोत की जो विद्यार्थी बी ए बी कॉम आणखी बी एस सी किंवा एम ए एम कॉम आणखी एम एस सी या ह्याच्यामध्ये शिक्षण घेतो, तो कोणत्याही शाखेचा असू दे, तो कला शाखेचा असू दे किंवा वाणिज्य शाखेचा असू दे किंवा विज्ञान शाखेचा असू दे, तर त्या विद्यार्थ्यांना सायमल्टेनियसली एक सर्टिफिकेट कोर्स हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा डेटा सायन्स यामधला तो कोर्स तो इथं आपला पूर्ण करू शकतो. आणि त्यासाठी म्हणून आपल्याला जी मदत लागणार आहे ती मदत ही M P S engineers O P C private limited Mumbai हे आपल्याला मदत इथं करतायत. आणि तो कोर्स केल्यानंतर विद्यार्थ्यांना जी काही टेक्नॉलॉजीची क्षे क्षेत्र आहे, तंत्रज्ञानाचे क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये त्यांना निश्चितपणे जॉबची खात्री ही मिळेल. हा कोर्स करण्यासाठी मुंबई सावंतवाडीच्या बाहेर पुन्हा मुंबईच्या पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन त्या विद्यार्थ्याला कमीत कमी दीड ते दोन लाख रुपये हे खर्च करून तो कोर्स तो पूर्ण करावा लागतो. पर्यायानं ज्यावेळेला तो विद्यार्थी ग्रॅज्युएट होतो किंवा पोस्ट ग्रॅज्युएट होतो, त्याच्यानंतर तो अशा कोर्सेसची माहिती करण्याचा प्रयत्न करतो. काही विद्यार्थी त्याच्यामध्ये सफल होतात, काही विद्यार्थ्यांना तो कोर्स मिळत नाही आहे. पण आमच्या संस्थेने आणि ह्याच्यामध्ये काय की युवराज स्वतः त्या फर्ममध्ये जाऊन बघून आलेले आहेत आणि त्यांना तो कोर्स पटलेला आहे आणि त्या ह्याच्यामुळे त्यांनी तो कोर्स आपल्या ह्याच्यामध्ये सांगा इंट्रोड्यूस करण्यासाठी म्हणून, त्याची ओळख करून देण्यासाठी म्हणून तो विद्यार्थ्यांना आपल्या तो सांगितलेला आहे. आता ह्या कोर्सच्या माध्यमातून ते विद्यार्थी काय शिकू शकतो तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ओके, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो आपण त्याला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, त्याच्यानंतर डेटा सायन्स आहे, डेटा अनालिटिक्स आहे, त्याच्यानंतर पायथॉन आहे, ओके, त्याच्यानंतर मशीन टूल्स आहेत, एम एल आहे, मशीन लर्निंग आहे, ओके, डी एल आहे, त्याच्यानंतर स्टॅटिस्टिक्स आहे, ओके, त्याच्यानंतर different types of the languages आहे. अशा पद्धतीचे तो कोर्सेस ह्या इथे पूर्ण करून त्याच्यानंतर B A B com B S C किंवा M A M com M S C झाल्यानंतर ह्याही कोर्सचं सर्टिफिकेट त्याला मिळेल आणि त्याच्यानंतर तो बाकीच्या तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये हा निश्चितपणे काही ना काहीतरी तो विद्यार्थी आपल्या पोटापाण्याची सोय करू श करू शकतो. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये काय झालेलं आहे की फक्त B A B com B S C किंवा M A M com M S C करून विद्यार्थ्यांना संधी मिळत नाही आहे. पण हे करत असताना त्या विद्यार्थ्याला जर ह्याची जर संधी मिळाली तर निश्चितपणे त्या विद्यार्थ्याचं भवितव्य हे चांगलं आहे आणि ती भवितव्य घडवण्याचं काम हे आमच्या संस्थेनं केलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे राणे सरकारांनी हा कोर्स घ्यायला सांगितलेला आहे की अशा पद्धतीचा कोर्स आपल्या महाविद्यालयामध्ये हवा आहे. त्याच्यामध्ये युवराज स्वतः त्या फर्मला जाऊन त्यांनी मीटिंग घेतलेली आहे. त्याच्यानंतर ती जी काही कंपनी आहे त्या कंपनीच्या लोकांना इथं बोलवलेलं आहे, ओके, त्यांच्यावर चर्चा केलेली आहे, विद्यार्थ्यांच्यावर चर्चा केलेली आहे आणि निश्चितपणे ह्या कोर्सचा उपयोग हे येणाऱ्या मुला पिढीला किंवा येणारे जे काही ग्रॅज्युएट्स होणार आहेत त्या मुलांना निश्चितपणे मिळेल आणि हे एक अतिशय महत्त्वाचं पाऊल हे आमच्या संस्थेनं हे उचललेलं आहे.
आपल्या संस्थेच्या श्री पंचम खेमराज लॉ कॉलेजमध्ये आपण ऑलरेडी दोन हजार तेरापासून एल एल बीचा कोर्स चालवतो. त्याच्यामध्ये आपल्याकडे आता एकशे बत्तीस विद्यार्थी संख्या एका वर्षासाठी आहे. तर तो कोर्स दोन हजार तेरापासून सुरू झाला आणि संस्थेच्या अथक प्रयत्नांमधून आता एल एल एमचा कोर्ससुद्धा आपण आपल्या जिल्ह्यातल्या मुलांसाठी आणि जिल्ह्यातील किंवा जिल्ह्याबाहेरील जे वकील आहेत की ज्यांना ॲडिशनल एक डिग्री किंवा एल एल एमचं शिक्षण घेता येईल त्या हेतूने आपण शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसपासून एल एल एमचा कोर्स आपल्या कॉलेजमध्ये आणला आहे. तर हा दोन वर्षाचा एकूण कोर्स आहे. त्याच्यात चार सेमिस्टर असणार आहेत आणि त्याला आपल्याला मुंबई विद्यापीठाकडून ॲफिलिएशन मिळालेलं आहे आणि शासनाकडूनही परवानगी मिळालेली आहे. तर थोडक्यात सांगायचं तर याच्यात आपण दोन कोर्स म्हणजे दोन ग्रुप आपण यामध्ये घेतलेले आहेत. पहिला ग्रुप आहे तो कॉन्स्टिट्युशनल अँड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉ आणि दुसरा एक कोर्स आहे तो criminal law and criminal administration. यामध्ये दोन्ही ग्रुपला आपल्याला तीस तीस सीट, एकूण साठ सीटचा आपल्याला एल एल एमसाठी इंटेक देण्यात आलेला आहे. या कोर्स सुरू करण्यामागचा हेतू असा आहे की कुठलंही क्षेत्र आज कायद्याच्या दृष्टीने बघितलं तर महत्त्वाचं क्षेत्र आहे. त्यामध्ये उद्योग असेल, आर्थिक क्षेत्र असेल, व्यावसायिक असेल, तुमचं मीडिया क्षेत्र असेल, हे सोडलं तर रिअल इस्टेट आहे, रेल्वे आहे, डिफेन्स आहे, अशा विविध क्षेत्रात तसंच कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये सुद्धा आपली मुलं थोडी मागे आहेत. तर त्यांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून कसं पुढे आणता येईल, त्यांना ॲडिशनल क्वालिफिकेशन कसं देता येईल, त्यातलं चांगलं शिक्षण देता येईल, या हेतूने आपण एल एल एमचा हा कोर्स संस्थेमार्फत इथे सुरू केलेला आहे. तर माझं आणि संस्था चालकांच्या वतीनं असं आवाहन आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी तसेच वकिलांनी या एल एल एम कोर्सचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि भविष्यामध्ये संस्थेचं असंही पाऊल असेल की पी एच डी सारखे कोर्सेससुद्धा आपण याच्यामध्ये भविष्यात सुरू करू आणि मला खात्री आहे की आपले संस्थाचालक त्या दृष्टीने आपले नियामक मंडळ असेल पूर्णपणे आम्हाला सहकार्य करेल आणि नजीकच्या काळात आपण पी एच डी सुद्धा या कॉलेजमध्ये सुरू करू अशी मी खात्री बाळगते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.